बहिणीपासून, समाजापासून, जी समाजाची एक घटक बनते, समाजामध्ये ती वावरत असते, समाजाचं ती काम करते, त्या समाजावर सुद्धा दुःख होत असतं. याच्या पाच जबाबदाऱ्या तिच्या अंगावर पडलेल्या असतात. ह्या गंगूबाई ह्या सर्व जबाबदाऱ्या सोडून त्या आपणामधून निघून गेलेल्या आहेत, त्या संस्कारात विलीन झालेल्या आहेत. म्हणून आज त्यांच्या पुण्यानुमोदन प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहेत. मी त्यांचे भाऊ पिंटूजी यांना विनंती करतो की कुरवारे परिवारांना त्यांनी काही कपरूपी या प्रसंगी भेट आणली असेल तर ती भेट त्यांना द्यावी. कारण आहे, मृत्यू टळणारा नाही. कारण जसं की सकाळी सकाळी हिवाळ्यामध्ये वदाड पडतं आणि सूर्याचे किरण त्याच्यावर पडले की ते नष्ट झालेलं असतं, तसं लहानपणामध्ये बाळ गर्भामध्ये येत असतं आणि जन्मल्याच्या नंतर काही क्षणामध्ये काही अपरिहार्य कारणामुळे त्याचा मृत्यू होतो. तसं त्या दवबिंदूसारखं असतं, त्यांना मरणाचं भीती असते. एखादं झाड असतं, त्याला फळे येतात, काही वातावरणामुळे ते फळे टिकू शकत नाहीत, त्याला पडण्याची भीती असती. तसंच माणसाचं जीवन आहे. मधल्या काळात कधी माणूस जाईल हे काही कळत नाही, त्यांना सुद्धा पडण्याचं भीती असते. म्हणून माणूस हा त्या ठिकाणी निघून जात असतो. जसा कुंभार आहे, कुंभार गाडगे घडवतो, काही त्याच्यात पक्की असतात, काही कच्ची असतात, परंतु ती सर्व फुटणारीच असतात. एकही ते गाडगं मडकं टिकून शेवटपर्यंत राहू शकत नाही. हे मरण हे निश्चितच ठरलेलं असतं, कारण जीवन हे अनित्य आहे. जीवन हे अनित्य आहे. नित्य काय आहे? तर त्यांनी जे चांगला मार्ग सांगितला, ते चांगला मार्गच या ठिकाणी या समाजामध्ये, या प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये तो राहू शकतो. त्याला कोणीही रोखू शकत नाही या मरणाला. कारण याला कितीही पैसे दिले, जे काही कोणी निसर्ग असेल त्याला म्हणलं बा निसर्गाला तुम्ही थांबवा, आमचं हे मरण 4 दिवसावर घाला, तुम्ही एवढे पैसे घ्या, परंतु ते थांबवू शकत नाहीत. कारण मोठमोठे महान असे संत या त्यांचाही मृत्यू झालेला आहे. तथागत भगवान बुद्ध सुद्धा आपला त्यांचं निर्वाण झालेलं आहे. म्हणून माणूस हा मरणारच आहे.
कारण दुःख आहे, प्रत्येकाला दुःख होत असतं. कुटुंबातला प्रत्येक माणूस दुःखी होत असतो, कारण प्रत्येक घरामधलं कुणी ना कोणी माणूस मृत पावलेला असतं. म्हणून या ठिकाणी हे दुःख आहे, दुःख जास्त न करत बसता त्यांनी जे चांगला मार्ग आपल्याला सांगितला त्या मार्गाचं अनुकरण करणं, त्या मार्गानं जाणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हीच खरी सेवा त्या आईची आपण करू शकतो. म्हणून पहा, अनादी काळापासून आपण इतिहासा बुद्ध धर्मामध्ये पाहत असतो, इतिहासामध्ये पाहत असतो. पटाचारा ही एक सुंदर मुलगी असते, श्रीमंत घराण्यातली मुलगी असते, परंतु तिचा पती हा साप चावून मरण पावलेला असतो. दोन मुलं तिचे, एक पक्षी नेतो, एक मुलगा वाहून जातो. तिचे आई वडील भाऊ हे एका वादळामध्ये या पुराच्या तडाख्यामध्ये मरून जातात. पहा, ती बाई वेडी होती, दुःखी होते, किती दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळलेला असतो. परंतु एक दिवस ती समजते की दुःख हे अटळ आहे, एक दिवस जन्माला आलेला माणूस मरणारच आहे. किसा गौतमी पहा, तिचं लहान बाळ मेलेलं असतं, ती भटकलेली असती, फिरत राहती, परंतु ती समजून घेते. भगवंत तिला सांगतात, तू ज्या ठिकाणच्या घरी कोणी मेलेलं नाही त्या ठिकाणच्या मोहरी घेऊन ये. परंतु प्रत्येक घरे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन म्हणते, तुमच्या घरच्या मोहरी द्या की माझ्या बाळाला भगवंत जिवंत करणार आहेत. आणि सांगतात की बाई आमचे आजोबा मेले, बाई आमचे वडील मेले, आमचा मुलगा मेला, एकही घर असं तिला असं दिसत नाही, तिला मिळत नाही की ज्या घराण्यामध्ये कुणीच मेलेलं नाही. शेवटी ती जागृत होते, तिला समजतं की या विश्वामध्ये जे जे जन्माला येत असतं ते एक दिवस मरणारच आहे. म्हणून आपण जास्त दुःख न करता जे झालेल्या गोष्टी आहेत, परंतु दुःख हे विसरत नाही, कारण जे आपल्या संग जे घडलेले असतात चांगल्या गोष्टी त्या केलेल्या असतात. म्हणून क्रमाक्रमानं क्रमाक्रमानं ते विसरून जाणं महत्त्वाचं असतं. या ठिकाणी मी पिंटू साहेबाला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर आणि ताईला आपण पुष्प अर्पण करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी.
तुला फुलं लागतात.
हा. नाही, नंतर.
अलीकडून बस. अलीकडून बस. तसं उलट पालट होतंय ना. ये अलीकडून. अलीकडून ये. वर कर ना.
काढा ते जरासं.
पण इथलं तुला कर.
या. दोघं.
ठीक का? तिला म्हणाले उठ.
सोबत तुम्ही यांच्यासोबत.
ती मोठी तिची आहे. लहान इकडं आहे. पदर बिदर कर. आणि इकडं आणून दिला.
हार झाला पाहिजे. अलीकडे इकडे या तुम्ही.
इकडे पहा. इकडे कशी करा. जोडा, हात जोडा.
थांबा, नंतर घ्या सार्वजनिक.
पैसे नको देऊ. तिला घे, तिला तिला
या तुम्ही दोघं. मग सार्वजनिक घ्या नंतर.
पदर घे बाई बसतो.
सगळेजण वंदन करा बस.
माचिस. पेटवा तुम्ही, कुठे? टाका खाली. करा वंदन. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बसा. पंचशील मी समोर म्हणेल, आपण पाठीमागून म्हणावं. उर्वरित जे विधी आहे ते मी एकटा म्हणेल. फक्त 15 मिनिटाचं आपण सर्वांनी सहकार्य द्यायचं आहे. 15 मिनिटं शांतता धारण करावी. सर्वांनी हात जोडा. अरहं सम्मा संबुद्धो भगवा, बुद्धं भगवन्तं अभिवादेमि, बुद्धं नमामि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि, धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. म्हणा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि.
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सकलं विज्जं विदुर्याणं देवरूपं सुजीवनिमलचक्खु गविरघोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुखेम विरतरज्जो सुधरनेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्यप्रभरत्न तू, साधु वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. पंकजा नरवरा रक्त स्वजन उदारा भगवंत अमुचा खरा भक्त काजा. चौदार सुंदरी शस्त्र न धरिता करी कापला हरिउरी रुद्र रूपा. मुक्तिपथ पूर्णता जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या आगतिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासये, शरण धम्मासये, शरण संघासये मानवा, शरण संघासये मानवा, शरण संघासये मानवा. भीमराजा, भीमराजा, भीमराजा.
वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसंतति पूजयामि मुनिन्दसं श्रीपादं सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नयनं सुमेन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पं विलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं. गन्धसंभारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजे पूजनीयं तं पूजाभाजनमुत्तमं. सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. धनसारपदीतेन दीपेन तमदंशिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमनुदं. बुद्ध धम्म संघं च सुगततनुभवा धातुवो धातुगर्भे लंकाय जम्बूदीपे तितसपुरवरे नागलोके च थूपे सब्बे बुद्धस्य बिंबे सकल दिशे केशलोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वंदामि चैत्यं सब्ब सब्ब ठाणे सुपतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. यस्स मूले निसिन्नो वा सब्बारि विजयक्का पत्तो सभवित सत्ता वंदे तं बोधिपादपम्. इमे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहंपि ते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते, बोधिराजा नमस्तुते, बोधिराजा नमस्तुते. Itipi so bhagavā arahaṃ sammāsaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Vipattipaṭibāhāya sabbasampattisiddhiyā sabbarogavināsāya bhave dīghāyudāyakaṃ sabbadukkhavināsāya bhave nibbānasantike bhante anuggahaṃ katvā parittaṃ brūtha maṅgalaṃ. Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā, saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayambhadantā, dhammassavanakālo ayambhadantā, dhammassavanakālo ayambhadantā. Ye santā santacittā tisaraṇasaraṇā ettha lokantare vā, bhummā bhummā ca devā guṇagaṇagahaṇabyāvaṭā sabbakālaṃ. Ete āyantu devā varakanakamaye rāje vasanto, santo santo sahetuṃ munivaravacanaṃ sotumaggasamagā. Sabbesu cakkavāḷesu yakkhā devā ca brahmano, ye amhehi kataṃ puññaṃ sabbasampattisādhakaṃ, sabbe taṃ anumoditvā samaggā sāsane ratā, pamādarahitā hontu ārakkhātu visesato. Sāsanassa lokassa vuḍḍhī bhavatu sabbadā, sāsanampi devā rakkhantu sabbadā. Sabbe sukhī hontu parivārehi attano, anīghā sumanā hontu saha sabbehi ñātibhi. Rājato vā corato vā manussato vā amanussato vā aggito vā khāṇukato vā nakkhattato vā janapadarogato vā asaddhammato vā asandiṭṭhito vā asappurisato vā caṇḍahatthi assa miga goṇa kukkura ahi vicchika maṇi Sabbadīpi mahisaṃ yakkhaṃ rakkhaṃ sādīhi nānābhayato vā nānārogato vā nānāupaddavato sabbe ārakkhaṃ gaṇhantu. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkhā sabbabhayā sabbarogā vinassantu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalanti. म्हणा साधू, साधू, साधू. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. याला काय करायचं? असं लावायचं आणि याच्यात पाणी सोडायचं. म्हणून हा पाठीला वाटत तुम्ही झाड सोडा. Indano ñātīno hontu sukhitā hontu ñātayo. Indano ñātīno hontu sukhitā hontu ñātayo. Indano ñātīno hontu sukhitā hontu. Indano unname udakaṃ vaṭṭaṃ yathā ninnaṃ pavattati, evameva etaṃ dinnaṃ petānaṃ upakappati. Yathā vārivahā pūrā paripūrenti sāgaraṃ, evameva etaṃ dinnaṃ petānaṃ upakappati. Unname udakaṃ vaṭṭaṃ yathā ninnaṃ pavattati, evameva etaṃ dinnaṃ petānaṃ upakappati. Yathā vārivahā pūrā pūrenti sāgaraṃ, evameva etaṃ dinnaṃ petānaṃ upakappati. Unname udakaṃ vaṭṭaṃ yathā ninnaṃ pavattati, evameva etaṃ dinnaṃ petānaṃ upakappati. Yathā vārivahā pūrā pūrenti sāgaraṃ, unname udakaṃ vaṭṭaṃ yathā ninnaṃ pavattati, evameva etaṃ dinnaṃ petānaṃ upakappati. Yathā vārivahā pūrā pūrenti sāgaraṃ. Sādhu, sādhu. टाका बडबड. साधू, साधू. बडू दे. हे मग झाडाला टाकायचं. Hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ, dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, tesaṃ rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā, puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā, puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā, puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu svappaṭiṃ. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabba sampatti meva tatra nibbāna sampatti iminā te samijjhantu. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balanti. म्हणा साधू, साधू, साधू. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. हा विधी या ठिकाणी संपलेला आहे. आपण सर्वजण 2 मिनिटं उभं राहून गंगासागरभाई रमेशरावजी कुरवारे यांना आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करू.
साधू साधू साधू. विश्राम. बस.